नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील उन्नी येथील. दिवाळीचा चौथा दिवस शेतकऱ्याकडून पाडवा उत्साहात साजरा केला जातो, पण यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे नुकसान झाले आणि प्रशासनाने हवेत उडणारे आश्वासन दिले. अद्यापही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अनुदान जमा झाले नसल्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत यासाठी प्रतिनिधी श्यामसुंदर गंगतडे यांनी ग्राउंड झिरोवरून साधला आहे संपर्क. पाहूयात क्षणचित्र.
आज दिवाळीचा पाडवा. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना, शेतकरी बंधवांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण दिवाळीनिमित्त काही युवा शेतकऱ्यांसोबत त्यांच्या प्रश्नाबद्दल चर्चा करण्यासाठी आलो. शासनानं अतिवृष्टीचं जे अनुदान जे जाहीर केलं होतं, काही शेतकऱ्यांना अनुदान मिळाले, काही मिळालं नाही. जवळपास हेक्टरी सर्व मदत जर बघितली शासनाची तर 50,000च्या आसपास मदत येणार होती. त्यामध्ये 18,500 रुपये आपलं नुकसान भरपाई, त्यानंतर 10,000 रुपये हेक्टरी रब्बीच्या पेरणीसाठी आणि ज्यांचा पीक विमा उतरवला आहे अशा शेतकऱ्यांना एक हेक्टरी 33,000 रुपये, परत ज्यांचे जनावर वाहून गेले त्यांना कोणाला 24,000, 30,000, परत कोंबड्यांसाठी काय अनुदान होतं पर कोंबडी 100 रुपये. तर इथं काही शेतकरी आहेत, आपण त्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करू. त्यांना अनुदान आतापर्यंत शासनानं घोषित केलं, किती मिळाले आणि किती मिळाले.
81 गुंठ्यासाठी 4160 रुपये अनुदान मिळालेलं आहे. अवकाळी पावसाच्या महापुरानंतर शासनाच्या या सगळ्या धोरणांमुळं शेतकऱ्यांवरती अतिशय बिकट परिस्थिती आलेली आहे. दिवाळीच्या ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खिशात दिवाळी साजरी करण्यासाठी किंवा आलेल्या लेकीबाळींना कपडे घेण्यासाठी एक रुपयाही शिल्लक राहिलेला नाही. शेतकऱ्यांना सोयाबीनची एक बॅग शेतातून बाहेर काढण्यासाठी 5 ते 6 हजार रुपये खर्च येतो आहे आणि त्याच्यासाठी हेक्टरी अनुदान मिळालेलं आहे 4 ते 5 हजार रुपये.
एवढ्यामध्ये सण साजरा कसा करायचा आणि भागवायचं कसं, हे पण प्रश्न आहे.
सण साजरा नाही म्हणजे घर जाळून कोळशाचं दुकान टाकल्यासारखा हा धंदा झाला आहे शेतीचा.
शेतीचा. आणि आता जी रब्बीची पेरणी आहे होणार आहे, त्याची काय तयारी?
रब्बीची पेरणी म्हणजे काय आहे की आता ते बुडत्या बँकेचा पुढच्या तारखेचा चेक असं आश्वासन शासन शेतकऱ्यांना देते. म्हणजे जे चेकच वटू शकणार नाही भविष्यामध्ये कधी त्या बँकेचा, अशा पद्धतीचं आश्वासन शासनाकडनं शेतकऱ्यांना रोज देण्यात येते.
म्हणजे एकतर शेतकऱ्यावर आसमानी संकट तर आहेच आहे, पण वरून शासनाचं सुलतानी संकट पण आहे. जे शब्द दिला होता ते पाळला नाही असं दिसतंय. इथं अजून आपल्यासोबत काही युवा शेतकरी आहेत, बोला.
शासनाला मला एकच प्रश्न विचारायचा आहे की शासनाने सांगितलं होतं दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना अनुदान देणार, तर आज दिवाळीचा चौथा दिवस आहे तरी शासनाने अनुदान दिलेलं नाही.
असं एवढे खोटे आश्वासनं का देत आहे? शेतकऱ्यांची खूप तुम्ही फसवणूक करताय. असं का करताय? शेतकऱ्याच्या जीवावर उठलाय का? अशी खोटी आश्वासनं देऊन तुम्ही बिहारच्या निवडणुकीसाठी प्रचार करायला जात आहे आणि इकडं मराठवाडा पूर्ण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं आहे. शेतकरी आत्महत्या याच्यासाठी करते की शेतकऱ्याला दिवाळीसाठी सुद्धा पैसे नाहीत. लेकी बाळं येऊन आमच्या घरी आले, त्यांना कपडे घेण्यासाठी आणि दिवाळी साजरी करण्यासाठी त्यांच्यासाठी पैसे पण नाहीत. आणि बँका सांगतायत तुमचे शेतकऱ्यांचं कर्ज फेडू शकत नाही, त्यामुळं आम्हाला शेतकऱ्यांना कर्ज पण देत नाहीत. कर्ज कोणाला देत आहेत? जे ज्यांचे वशिके चालतात बँकेमध्ये आणि ज्यांच्या शेती बागायती नाही त्यांना बागायती शेती असून आहे म्हणून त्यांनी कर्ज उचलत आहेत आणि आमच्या इथं बागायती असूनसुद्धा आम्हाला कर्ज देत नाहीत. असं का करते? एवढाच प्रश्न विचारायचा मला शासनाला.
नागपूर तालुक्यामध्ये मागे एक महिन्यापूर्वी घटना घडली की उन्हाळ्यामध्ये जे अतिवृष्टी झाली होती, तर त्या अतिवृष्टीचं अनुदान काही मोजक्या शेतकऱ्यांना, ठराविक शेतकऱ्यांना जे अधिकाऱ्यांसोबत लागेबांधे आहेत अशा शेतकऱ्यांना दिलं होतं. त्याच प्रक्रियेमध्ये तिथं त्यांना
माझं म्हणणं एक आहे, माझं एक शेतकरी आहे, हे उन्हाळी पीक आहे, जे घेतले, ज्यानं घेतले त्याला द्या, ज्याला घेतलंच नाही त्याला का दिलो? तुमचं काय मध्ये घेतला का तुम्ही? घेतल्यामुळं तुम्ही त्याला दिलो. माझं एक 20 गुंठे राहणार आहे, ते 7-12 तुमच्यापाशी आहे, ह्याला जमीन काय त्याला हिर आहे का नाही आहे, तुमच्यापाशी 7-12 आहे ना. तुम्ही माझं नाव का घेत नाही आणि दुसऱ्याचं नाव का घेतले? आम्ही त्याचं नाव घेत नाही.
म्हणजे तुमचं नुकसान होऊन पण तुम्हाला नुकसान भरपाई मिळालं नाही,
मिळालं नाही, ज्याला दिला म्हणून मी त्याचं नाव घेत नाही.
ज्वलंत प्रश्न आहे.
मी त्याचं नाव घेत नाही. त्याचे नाव आले कसे? आमचं रान गेलं त्याला मिळालं नाही. हा, अरे पैसे ज्याला मिळाले त्याला मिळू द्या की.
अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत.
आम्ही त्याच्या आणखी नाव घेण्याला आम्ही.
पेरणी तोंडावर येऊन ठेपली तरी पण अजून शासनाचं कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही.
अरे माझं 20 गुंठे रान होतं ते मग गावानं कड बांधायला आमचं नाव नाही.
तर शासनाकडून लवकरात लवकर ह्या शेतकऱ्यांची दखल घेऊन त्यांनी आपलं जे काही रखडलेलं अनुदान आहे ते लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करावं.
अरे त्याचे 10 गुंठे नाही, त्याचे गेलं त्याचं आम्ही कशाला नाव घ्यावं?
शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. शासनाने निवडणुका नजरेसमोर ठेवून हे फसवत आश्वासन शेतकऱ्यांना देते का, प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या मधून. स्थानिक निवडणुका पण समोर आहेत, यामुळं लोकप्रतिनिधींनी याकडे पण लक्ष देऊन शेतकऱ्यांचा मुद्दा वेळीच बाहेर आणावा किंवा नुसतं शासनानं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हवेत विरणारे आश्वासनं शेतकऱ्यांना देऊ नये, अशा भावना शेतकऱ्यांच्या माध्यमातून येत आहेत.
वासरू गेले ते त्याचे काही पैसे बी आले नाहीत, काय नाही. त्याचा पंचनामा केले तलाट्यानं ते.
तिकडे बघून, तिकडे बघून.
आणि
म्हणजे तुमचं गाय आणि काय वासरू वाहून गेले गोरं, त्याचा पंचनामा होऊन देखील तुमच्याकडे अजून त्याचं काही दखल घेतली नाही.
वासरू गोर हां हां दखल आलं नाही.
त्याचं जे काही शासनाकडून नुकसान भरपाई मिळणार होती ते मिळाली नाही.
6,500 आले हेक्टरी.
6,500 रुपये आले हेक्टरी.
हो.
शासन देणार होतं 18,500 रुपये.
हो, नाही आलं.
तर आलं नाही. अजून कोणाला आले? शासन दिवाळी गोड करू असं बोलत होतं शेतकऱ्यांसोबत, पण ते काही प्रत्यक्षात घडलेलं नाही.
नाही, 6.5च्या वर काय आलं नाही, पडत नाही.
पडलं नाही. तुम्हाला?
नाही, नाही पडत.
जमीन किती आहे?
जमीन 2 एकर.
2 एकर जमीन आहे आणि एकही रुपया अजून कुठली मदत मिळालेली नाही. तर
शासनानं जून ते ऑगस्टपर्यंत हेक्टरी 8,500 रुपये जाहीर केलं होतं.
हां.
तर त्याप्रमाणे हेक्टरी 6,200 रुपये दिले. नंतर दुसऱ्या वेळेस 18,500 रुपये जाहीर करण्यात आलं सप्टेंबरचा हप्ता, पण ते एक रुपयासुद्धा आलेलं नाही.
आलेलं नाही.
दिवाळी गोड करून.
मग पेरणीसाठी पण देणार होते.
ते हां, ते 10,000 रुपये रब्बी पेरणीसाठी सांगितलं होतं, पण ते बी आले नाहीत. हेक्टरी पुन्हा 27,000 रुपये विमा देतो म्हणलं होतं, ते रुपये आले नाही.
आता पेरणीची तयारी तुमची काय?
पेरणीची काय, आता घरून सावकाराचे पैसे काढून रबीच्या पेरणी करावं लागेल ना, त्यांना दिवसे तर काय खरं आहे.
पेरणी तर आपल्याला करावंच लागेल.
करावंच लागते, त्याचं काय.
आज तोंडावर आहेत पेरणी.
हां, ते करावंच लागते. शासनाच्या भरोश्यावर बसून कसं जमते?
शासनाने दिलेला शब्द पाळला नाही.
पाळला नाही. हां,
दिवाळीपूर्वी मदत येणार होती, आली नाही.
हो. पहिला हप्ता फक्त पाळला.
तुम्हाला किती आला?
मला 6,000 रुपये आलता.
6,000 रुपये आले.
त्याच्यावर हो, पॅकेज पडतं म्हणलं, पडाय नाही, त्याची वाट बघलो होतो आम्ही.
18,500 रुपये येणं अपेक्षित होतं. 6,000 रुपये आले. हां.
काही नाही अजून. म्हणजे कोंबड्याचे काही कोंबड्या गेल्या गावातल्या, कोंबड्याचे 100 रुपये देतो म्हणले होते.
हां.
जनावर मिळते त्या जनावरापायी काही 35,000 देतो म्हणले होते. ज्याची जमीन खरडून गेली आहे त्याच्यावर 3,42,000 देतो म्हणले होते.
हां.
ती बी नाही, फक्त बोलले
येऊन गेले. पण त्याचे पंचनामे वगैरे काही झालेले?
नाही नाही, येऊन गेले ते, पण त्याचे पैसे आले नाहीत.
येऊन गेले.
टीव्हीवर आम्ही ऐकलो की जाहीर केले 3,42,000 एकरी फक्त खरडून गेले त्याचे.
हां. हां. हां.
आणि ज्याचे म्हैस गेले त्याला 24,000 32,000 आणि कोंबडी ज्याची एक गेले त्याला 100. एवढी व्हायना आली बरी आम्हाला नाही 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 आला.
हां.
सोडून दोनदा वावर वाहून गेले लोकाचं काढून, त्याचं याज कशानं भरावं आता? एक रुपयाला नाही, त्याचं याज कशानं भरावं? एवढंच राहिले लेकरं घेऊन कामं केलं शेतात. आ
आणि शेत नदी काढतो तेवढंच आहे.
नदी तेवढालीच राहणं आम्हाला हायतच एकर एकर राहणं, कुठले काय करावं? हा?
जे वाहून गेले त्याची पण मदत अजून आली नाही.
नाही आला. नाही आला.
शासनाची मदत 12 महिने आले बघ खायला.
एक रुपया आला नाही. शेगड हाय उग बनी मिळणार, पायाला बूट मिळणार, त्याच्या पोटाला येळाला जेवण मिळणार. आ कशा पाय करते ते कष्ट, कशा पाय करते? आणि आता उद्या त्याचं याज कशानं मुद्दलाच जायना आणि याज कशाने देवावं आता त्याचं? आ मग कशानं फाशी घेऊन मराली तर शेतकरी? काय करायला सरकार? गॅस वाढून ठुला लाडकी बहीण बहीण म्हणून सगळे काढू काढू घ्यायला, मालाला भाव पिकलं तर बी दिना, न पिकना बी गेलं तर दिना. हाय तेच हाय, द्या निवडून.
मिश्र भावना शेतकऱ्याच्या संतप्त प्रतिक्रिया आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. ते अजून इथं बरेच शेतकरी आहेत, सर्वांच्या भावना हेच आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या लेकी आज माहेरला दिवाळी साजरी करण्यासाठी आल्यात. काही अपेक्षा पण असतात, पण यावर्षी त्यांची दिवाळी म्हणावं तशी होणार नाही. पाहत राहा Marathwada Live News, पडताळणी सत्य परिस्थितीची.